नमस्कार, Explore With Carlekar या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्या मंडळींनी मागचा एपिसोड बघितला नसेल त्यांच्या माहितीसाठी सांगतोय की आज आपण आता श्री क्षेत्र नरसोबावाडीजवळ असलेल्या कुरुंदवाडमध्ये आहोत आणि मागच्या भागात आपण कुरुंदवाडमध्ये असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं जे विश्रांती स्थान आहे तिथं जाऊन दर्शन घेतलं त्यांच्या पादुकांचं. त्याचसोबत कुरुंदवाडमध्ये असलेल्या एक खूप सुंदर अशा श्री विष्णू लक्ष्मीचं जे मंदिर आहे तिथं जाऊन तेही मंदिर आपण पाहिलंय. आणि आता आपण कुरुंदवाडमधनं एक बावीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या Khidrapur या ठिकाणी चाललोय, जिथं जगप्रसिद्ध असं कोपेश्वराचं मंदिर आहे. कुरुंदवाड, माजेवाडी, अक्कीवाट असा महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून प्रवास करत महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर असलेल्या Khidrapur या ठिकाणी आम्ही पोहोचलो. खिद्रापूरमध्ये मी दाखल झालो तोपर्यंत दुपारचे अडीच पावणे तीन वाजले होते आणि आज गावच्या आठवडे बाजाराचा दिवस होता. या आठवडे बाजारातून वाट काढत मी पोहोचलो ते मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी, जिथं सर्वप्रथम भारतीय पुरातत्व खात्याच्या नियमावलींचा एक फलक वाचायला मिळाला. मला वाटलं होतं की याच्यामध्ये मंदिराची माहिती असेल, पण यामध्ये मंदिराची काहीच माहिती नव्हती. मंदिराच्या आत प्रवेश करण्याआधी बाहेरच्या बाजूलाच आपल्याला आपले बूट चपला काढायच्या आहेत आणि मग इथून आपण प्रवेश करतो ह्या द्वारातून ते आपण मंदिराच्या प्रांगणात पोहोचतो. मंदिरात आपला प्रवेश होतो तो सर्वप्रथम स्वर्ग मंडपात. या सभामंडपात पोचताच याच्या मध्यभागी उभं राहून आपण जेव्हा वरती आकाशाकडे बघतो तेव्हा आपल्याला संपूर्ण आकाशाचं दर्शन होतं. हे खूप अनोखा असा हा सभामंडप आहे आणि म्हणूनच याला स्वर्ग मंडप या नावानं ओळखलं गेलंय. स्वर्ग मंडपातून आपण पुढे निघतो ते सर्वप्रथम असलेल्या मंदिराच्या सभामंडपामध्ये. हा सभामंडप पण अत्यंत भव्य मोठा आहे आणि याच्यातून पुढे निघतो ते आपण मंदिराच्या गर्भगृहात म्हणजे गाभाऱ्यात पोचतो. मित्रांनो, या सुंदर मंदिराच्या या गाभाऱ्यामध्ये आपल्याला एक खूप अद्भुत असं दृश्य पाहायला मिळतं. कदाचित हे जगातील एकमेव मंदिर असेल जिथं साक्षात शिव आणि विष्णू एकाच ठिकाणी विराजमान आहेत लिंग स्वरूपात. शिवलिंग आणि विष्णुलिंग असलेलं जगातलं कदाचित हे एकमेव मंदिर असावं.
मला इथं आल्यावरती अजून एक गोष्ट कळाली, ती म्हणजे या मंदिराला कोपेश्वर धोपेश्वर मंदिर म्हणून देखील ओळखलं जातं. कोपेश्वर म्हणजे महादेवाचं जे स्वरूप आहे त्याला कोपेश्वर आणि श्री विष्णूला धोपेश्वर असं हे कोपेश्वर धोपेश्वर मंदिर देखील इथं या नावानं प्रचलित आहे. गाभाऱ्याच्या भिंतींवरती देखील खूप सुंदर नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळतं. त्याचसोबत या मंदिराचं छत आहे हे देखील कलात्मकतेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. सभामंडपात आपण येतो आणि त्याच्या मध्यभागी उभं राहून जेव्हा आपण छताकडे बघतो तेव्हा आपल्याला या छतावरती दगडांमध्ये कोरलेलं खूप सुंदर असं हे कमळ पाहायला मिळतं. मित्रांनो, या संपूर्ण सभामंडपातल्या खांबांवर, भिंतींवर अत्यंत सुंदर आणि अत्यंत रेखीव असं नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, Khidrapur चं हे कोपेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते भारतीय स्थापत्यकला आणि इतिहासाचा एक जिवंत ठेवा आहे. या मंदिराचा इतिहास किमान बाराव्या शतकापासून सुरू होतो. बाराव्या शतकातील राजा शिलाहार राजवटीत या मंदिराच्या निर्मितीला सुरुवात झाली आणि ती पुढे यादव राजवटीपर्यंत याची निर्मिती सुरू होती. त्यानंतर मात्र आक्रमणकर्त्यांनी या मंदिरावरती अनेक हल्ले केले. अशा या हल्ल्यांमध्ये प्रामुख्यानं या मंदिराचं विद्रुपीकरण करण्यात आलं, इथल्या मूर्त्या तोडण्यात आल्या. त्यानंतर देखील हे मंदिर आजही दिमाखात इथं उभं आहे. या मंदिराशी संबंधित एक अत्यंत सुंदर अशी कथा सांगितली जाते. ती अशी आहे की जेव्हा भगवान शिवची पत्नी सती ही आपल्या पित्याच्या घरी म्हणजेच राजा दक्ष प्रजापती याच्या इथं सुरू असलेल्या एका यज्ञात सहभागी होण्यासाठी तिथं जाते आणि तिथं तिच्या पतीचं म्हणजेच भगवान शिवचं अपमान होतो आणि तो अपमान सहन न झाल्यामुळे तिथे सुरू असलेल्या यज्ञात ती स्वतःची आहुती देते. ही बातमी जेव्हा भगवान महादेवांना ही बातमी कळते ते क्रोधित होतात. अत्यंत चिडलेल्या संतापलेल्या अवस्थेत ते आपल्या पत्नीचं पार्थिव घेऊन संपूर्ण पृथ्वीवर ते फिरत असतात. या क्रोधित महादेवाला शांत करण्यासाठी भगवान विष्णू आपल्याकडच्या सुदर्शन चक्राचा वापर करतात. ही कथा आपल्याला सर्वांना माहीतच आहे. पण त्यानंतर भगवान विष्णू भगवान महादेवांना म्हणजे साक्षात विश्वनाथाला इथं आणून शांत करतात आणि म्हणून या स्थानाला कोपेश्वर महादेव मंदिर अशी एक ओळख मिळाली.
Khidrapur चे हे कोपेश्वर महादेव मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही आहे, तर ते एक आत्मचिंतनाचे पण स्थान आहे. तसेच या मंदिराची अद्वितीय हेमाडपंथी स्थापत्यकला आणि सूक्ष्म कोरीवकाम हे कलाप्रेमींसाठी एक पर्वणी आहे. प्रत्येक दगडात कोरलेली कलाकुसर पाहताना प्राचीन भारताच्या वैभवाची आपल्याला जाणीव होते. मंडळी, या वास्तूमध्ये घालवलेला प्रत्येक क्षण आपल्याला भूतकाळाशी जोडतो आणि एक अविस्मरणीय आध्यात्मिक अनुभव देतो. हे एक असे ठिकाण आहे जिथे इतिहास, कला आणि श्रद्धा एकत्र येतात. आपल्याला जर इतिहासाचा, वास्तुशास्त्राचा, स्थापत्यकलेचा किंवा अध्यात्माचा अभ्यास करायचा असेल, या विषयांमध्ये जर आपल्याला आवड असेल या विषयांची, तर आपण आवर्जून एकदा तरी Khidrapur च्या या मंदिराला भेट द्यावी, जेणेकरून आपल्याला आपल्या आवडीच्या या विषयांमधला एक वेगळा पैलू इथं पाहायला मिळेल. तसेच आपण जर Khidrapur ला येण्याचा विचार करत असाल तर मला वाटतंय की आपण इथं शक्यतो सकाळी लवकर पोचावे, जेणेकरून गर्दीचा, त्या गोंगाटाचा आपल्याला त्रास होणार नाही. मला एकच असं वाटतंय की जर इथं प्रशासनानं किंवा पुरातत्व विभागानं या मंदिराच्या सुरुवातीला जर एखादं छान माहिती केंद्र उभारलं आणि या माहिती केंद्रातून या मंदिराच्या जाज्वल्य इतिहासाची जर माहिती दिली तर इथं येणारा पर्यटक हा फक्त त्या स्वर्गमंडपापुरता न थांबता तो संपूर्ण मंदिराची एक परिपूर्ण माहिती घेऊन इथून बाहेर पडेल. या मंदिराला लागूनच एक प्राथमिक शाळा आहे आणि या प्राथमिक शाळेच्या प्रवेशद्वारावरच्या या पाटीनं माझं लक्ष वेधलं होतं. दोन हजार एकोणीस साली इथं आलेला महाप्रलय, एक भयानक पूर, त्याच्या पाण्याची पातळी दर्शवणारा हा फलक आपल्याला पाहायला मिळतो. मनात एक विचार आला की दोन हजार एकोणीस किंवा त्याच्या आधीच्या काही वर्षांपर्यंतचा इतिहास आपल्याला माहीत आहे, पण Khidrapur चं हे कोपेश्वर मंदिर असे अनेक आसमानी संकटं, सुलतानी संकटांना तोंड देत आज देखील अत्यंत दिमाखात इथं उभं आहे. Khidrapur च्या या कोपेश्वर मंदिरात श्री कोपेश्वराचं, धोपेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर मी आता माझ्या परतीच्या प्रवासाला निघालोय आणि आता मी जातोय कुरुंदवाडमध्ये असलेल्या कृष्णाघाटच्या घाटावरती. मित्रांनो, हा संपूर्ण शिरोळ तालुकाच आहे ना अत्यंत पावन असं हे क्षेत्र आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि विशेष करून दत्तात्रयांची ह्या भूमीवरती एक विशेष कृपा आहे असं मला नेहमी जाणवतं. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं बारा वर्ष वास्तव्य होतं, तर दुसरीकडे कुरुंदवाडमध्ये साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं विश्रांती स्थान आपण पाहिलंय. आता आपण जातोय ते कुरुंदवाडमधल्या सुंदर अशा घाटावरती, म्हणजे कृष्णा नदीवर बांधलेल्या घाटावरती, जिथे हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती संताजी घोरपडे यांचं समाधीस्थान आहे. कृष्णा नदीकडे या तीरावर जाण्यापूर्वी घाटाच्या वरच्या बाजूला आपल्याला उजव्या हाताला एक अत्यंत सुंदर पण अनोखं असं मंदिर पाहायला मिळतं. या मंदिराला सुब्रह्मण्यम महादेव कुटुंब पंचायतन मंदिर या नावानं संबोधलं जातं. त्याचं कारणही असंच आहे की हे एकमेव मंदिर असं आहे जिथं आपल्याला श्री महादेवाच्या संपूर्ण कुटुंबाचं दर्शन इथं घेता येतं. म्हणजे मंदिरात आपण प्रवेश करतो ते समोरच आपल्याला गर्भगृहामध्ये स्थापित विराजमान श्री सुब्रह्मण्यम महादेव यांचं दर्शन घेता येतं. या गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला आपल्याला सर्वप्रथम श्री हनुमानाचं दर्शन घेता येतं आणि त्याच्या शेजारी श्री कार्तिक स्वामींचं हे मंदिर आहे, जिथं आपल्याला कार्तिक स्वामींचंही दर्शन घेता येतं. श्री सुब्रह्मण्यम महादेवाच्या उजव्या हाताला जे गर्भगृह आहे तिथं आपल्याला माता पार्वतीचंही दर्शन घेता येतं आणि माता पार्वतीच्या पायाशी बाल गणेश विराजमान आहेत. असं हे संपूर्ण श्री महादेव पंचायतन कुटुंब यांचं दर्शन आपल्याला या एकाच मंदिरात घेता येतं. आणि या मंदिराला पाठ करून आता आपण वळतोय आणि जातोय ते घाटावरती. या घाटाकडे जाण्यापूर्वी इथं देखील आपल्याला दोन हजार एकोणीस साली आलेल्या महाप्रलयाच्या खुणा इथं पाहायला मिळतात. साधारण एक पंचवीस एक पायऱ्या उतरून आपण जेव्हा खाली उतरतो आणि या सुंदर प्रवेशद्वारातून आपण जेव्हा पलीकडे पोचतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला अत्यंत सुंदर असं कृष्णा नदीचं हे दर्शन घडतं.
आणि याच जागी उभं राहून डाव्या बाजूला आपण डावीकडनं येणारी पंचगंगा नदी आणि समोरनं येणारं कृष्णा नदीचं पात्र, त्यांचा होणारा संगम देखील आपल्याला पाहायला मिळतो. आणि तिथेच आहे श्री क्षेत्र नरसोबावाडी. या घाटाच्या पायऱ्या उतरून जेव्हा आपण नदीपात्राच्या दिशेला जायला लागतो तेव्हा आपल्याला हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती संताजी घोरपडे यांचं हे समाधीस्थान पाहायला मिळतं. वरती त्या खोल्या आहेत, तिथं राहण्याची व्यवस्था आहे. आपण जर इथं आला तर राहायची इच्छा असेल तर इथं काही शुल्क भरून आपल्याला इथं राहता येतं. आणि ते या घाटावरचं गणेशाचं मंदिर आहे. मित्रांनो, या मंदिराची अजून एक विशेषता आहे. हे जे छिद्र आपल्याला इथं पाहायला मिळतंय, असं म्हणतात की याच्यातून जोरात फुंकर मारल्यास मंदिरातून शंखानादचा आवाज येतो. ही जी वास्तुकला आहे ही अत्यंत अद्भुत आहे. आणि असंही म्हणतात की मंदिरात जर कोण असेल तर मात्र हा शंखनाद आपल्याला ऐकू येत नाही. पावसाला सुरुवात झाली आता. मळब भरून आलेलं होतं आणि जोरदार पावसाला सुरुवात होताच मी इथून निघायचा निर्णय घेतला. मित्रांनो, आजचा हा जो प्रवास आहे आपला तो इथंच समाप्त होतोय. काही आठवड्यांपूर्वी या मालिकेला, या प्रवासाला मी सुरुवात केली होती ती सर्वप्रथम कोल्हापूरमध्ये आल्यानंतर मी सद्गुरू संत बाळूमामांच्या मेटके आणि आदमापूर या ठिकाणी जाऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं होतं. तिथून पुढे मी प्रवास केला ते गगनबावड्यामध्ये असलेल्या गगनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये जाऊन त्यांच्याही पादुकांचं दर्शन घेतलं. त्यानंतर मी पुढे निघालो ते श्री ज्योतिबा गडावरती श्री ज्योतिबाचं दर्शन घेतलं. तसेच यमाई मातेचंही इथं मला अत्यंत छान दर्शन लाभलं आणि ते दर्शन घेऊन मग मी पुढे श्री दत्त क्षेत्र औदुंबर येथे आलो. मंडळी, औदुंबर येथे असलेल्या श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या विमल पादुकांचं अत्यंत छान असं दर्शन लाभलं आणि मग त्यानंतर मी इथून नदीच्या पलीकडे असलेल्या भुवनेश्वरी मातेच्या मंदिरात गेलो.
इथे भुवनेश्वरी मातेचं अत्यंत सुंदर दर्शन लाभलं आणि तिथून पुढे कुरुंदवाडमध्ये आलो, जिथं आपण या सुंदर श्री विष्णू लक्ष्मी मंदिरात श्री विष्णू लक्ष्मीचंही दर्शन घेतलं. आणि त्यानंतर याच कुरुंदवाडमध्ये असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं जे विश्रांती स्थान आहे तिथं येऊन स्वामी महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं. आणि त्यानंतर आज आपण कुरुंदवाडमधनं साधारण बावीस किलोमीटर लांब अंतरावर असलेल्या Khidrapur येथे गेलो. या अनोख्या मंदिरात असलेल्या श्री कोपेश्वर आणि धोपेश्वराचं दर्शन घेतलं. तसंच या मंदिराचं जगप्रसिद्ध असा जो स्वर्गमंडप आहे तो देखील पाहिला. मंडळी, खिद्रापूरमधनं मी आलो जिथं पंचगंगा आणि कृष्णा नदीचं संगम होतो आणि या ठिकाणी महाराष्ट्रातला एक अत्यंत सुंदर मोठा असा घाट बांधण्यात आलेला आहे आणि त्या घाटावरती जिथं आपल्याला हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती संताजी घोरपडेंचं समाधीस्थळ पण पाहायला मिळतं. मित्रांनो, याच घाटाच्या वरच्या बाजूला एक अत्यंत अनोखं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं, ज्याला महादेव पंचायतन कुटुंब मंदिर किंवा महादेव कुटुंब पंचायतन मंदिर या नावानं ओळखलं जातं. बहुधा हे एकमेव मंदिर असं आहे जिथं आपल्याला भगवान विश्वनाथाच्या सोबत त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं इथं दर्शन आपल्याला लाभतं. अशा या अनोख्या मंदिरातलं दर्शन घेऊन आज मी ही यात्रा समाप्त करत आहे. मित्रांनो, या संपूर्ण यात्रेत मला या सर्व ठिकाणी नेण्याचं काम ज्यांनी केलं ते आहेत कोल्हापूरचे शिवराज चौगुले. कोल्हापूर जिल्ह्यातील हा संपूर्ण प्रवास मी यांच्या गाडीतूनच केलेला आहे आणि माझा अनुभव अत्यंत चांगला आहे. आपण जर का कधी कोल्हापूरला येणार असाल आणि आपल्यालाही जर या सर्व ठिकाणी जायचं असेल तर आपण श्री शिवराज चौगुले यांना नक्की संपर्क करावा. तर मित्रांनो, असा होता माझा हा कोल्हापूर जिल्ह्याचा एक छोटासा प्रवास. आपल्याला जर माझा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया एका नवीन प्रवासात. तोपर्यंत सुखी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.